मंडळी नमस्कार. बऱ्याच दिवसानंतर हा आपला एक व्हिडिओ येतो आहे पोल्ट्री शेडच्या बाबतचा. तर मित्रांनो, आपण बघू शकता आपलं शेडचं काम जे आहे ते पूर्ण झालेलं आहे. समोर जे आहे ते तुम्हाला दिसत आहे ते स्टोअर रूम आहे आणि हे स्टोअर रूमचं आपलं दार इथून आपण उघडून आतमध्ये जाऊ शकतो, ते आपण नंतर बघूया. आणि या साईडला बघा पूर्ण आपला शेड आहे, जो मी आधीच सांगितलं आहे की बाहेर बाहेर याचं जे लांबी आहे ती साठ फूट आहे आणि रुंदी जी आहे ती एकवीस फूट आहे. तर एकवीस बाय साठचा आपला हा शेड आहे. जाळी वगैरे लावून झाली आहे मित्रांनो. या ठिकाणी आपण एक गेट ठेवलेला आहे आणि आतमध्ये आपण बघू शकता अशा प्रकारे आपण हे पूर्ण काम केलेलं आहे. आणि सपोर्ट आपल्याला बघा एक दोन तीन चार सपोर्ट या साईडने आहेत, जे तीन बाय तीनचे पाईप आहेत, तीन इंच लांब आणि तीन इंच रुंद, म्हणजे स्क्वेअर पाईप आहे ते. आणि मध्ये अशा प्रकारे कैचे आहेत. जेवढे हे सपोर्ट आहेत दोन्ही साईडने तेवढेच आपल्या कैचे आहेत. आणि आपला स्लोप जे आहे तो आपण दोन फुटात ठेवला आहे या साईडनी, ठीक आहे. आणि ही मागची आपली शेवटची भिंत आहे, तर ही आपली भिंत आहे इकडे अशी. आणि इकडे पण एक आपण गेट ठेवलेला आहे, ठीक आहे. तर मित्रांनो, ही जाळी जी आहे, जाळी पण आपण बघू शकता, हिचा जो गॅप आहे हा जवळपास एक इंच आहे. आणि ही जाळी जी आहे ती आपण एकदम बाहेरच्या फेसने लावलेली आहे भिंतीच्या. आणि या पाईपमध्ये आणि जाळीमध्ये गॅप पडू नये म्हणून आपण अशा प्रकारची अरेंजमेंट केलेली आहे. एक स्क्वेअर बार जो आहे तो स्क्वेअर बार या ठिकाणी आपण वेल्ड केलेला आहे. आणि वरती पण आपण बघू शकता पाईप आपण एक यूज केलेला आहे, स्क्वेअर पाईप, जो पाऊण इंची पाईप आहे आणि त्यालाच आपण जी आपली जाळी आहे ती फिट केलेली आहे, जेणेकरून वरून पण कुठले जे प्राणी आहेत, जंगली प्राणी, मुंगूस असेल किंवा आणखी काही असतील तर ते वरून पण येऊ शकणार नाही. आणि खाली पण आपण व्यवस्थित पॅक केलेलं आहे. तर मित्रांनो, आपली जाळी जी आहे ती जाळी आपण वापरली आहे पूर्ण साडेनऊ फुटाची, कारण की आपली साईडनं जी हाईट आहे या शेडची ही जवळपास या या बीमपासून नऊ फूट आहे आणि सेंटरला अकरा फूट आहे. तर आपण जाळी जी आहे ती वापरली आहे साडेनऊ फूट एवढ्या हाईटची आणि लांबी आपण त्याची ऑलरेडी जवळपास पंचेचाळीस फूट घेतली आहे, कारण की आपला शेड आहे अठ्ठेचाळीस फुटांचा आणि त्यामध्ये दारा आलेले आहेत तीन तीन फुटाचे. तर अशा प्रकारे ही जाळी आहे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण हे जाळीची लांबी रुंदीनुसार रेट काय होते, त्यानंतर स्टील वगैरे जे काही मटेरियल लागलं त्याची माहिती आपण घेऊयात. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपलं शेड जे आहे ते पूर्ण झालेलं आहे आणि याचं जे आतमधलं डायमेन्शन आहे हे एकवीस बाय अठ्ठेचाळीस आहे. ठीक आहे, तर याच्यात जवळपास आपण एक हजार पक्षी या ठिकाणी ठेवू शकतो. इथे आपण बघू शकता मित्रांनो, हा सेंटर आहे आपला आणि सेंटरवरून जवळपास सहा सहा इंचवर ह्या पर्लिन्स लावलेल्या आहेत. त्यानंतर त्याच्यापासून साडेतीन फुटावर दुसरी, त्यानंतर तिसरी आणि चौथी. शेवटची जी आहे ती या पर्लिनपासून सहा इंचाच्या अंतरावर आपला टीन आहे. म्हणजे जे पाणी पडणार आहे टिनाचं पावसाचं ते आपल्या शेडपासून जवळपास दीड ते दोन फुटावर पडणार आहे. त्यामुळे पावसाचा पण या ठिकाणी काही धोका नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे आपण शेडचं काम जे आहे ते पूर्ण केलेलं आहे. आपण बाहेरून पण बघू शकता. अशा प्रकारे आपला हा पूर्ण शेड आहे. आपले टीन जे आहेत ते टीन आपण जे एस डब्ल्यू प्रगती प्लस वापरलेले आहेत. सात वर्ष वॉरंटी आहे आणि त्याची थिकनेस जी आहे ती point five zero M M, अर्धा एम एमचा टीन आहे. साडेतीन फूट रुंद आणि बारा फूट तो लांब आहे. ठीक आहे, तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण फक्त शेड बघणार आहोत आणि या पुढचा जो व्हिडिओ असेल त्या व्हिडिओमध्ये मी मटेरियल काय लागलं, किती प्रमाणात लागलं, त्यानंतर त्याचे रेट काय होते, या सगळ्या गोष्टीची माहिती देणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुमचे काही प्रश्न असतील तर मला प्लीज कमेंट बॉक्समध्ये विचारा.